गावात बिबट्यांचा धुमाकूळ, संवर्धन की जीव वाचवणं? वाघ-माणूस संघर्षात गावकरी भयभीत! गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील ग्रामीण भागात बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जंगल सोडून अन्नाच्या शोधात मानवी वस्तीत होणारी बिबट्यांची घुसखोरी आता नित्याचीच झाली असून, "माणसाला वाचवा की वाघाला?" असा संतप्त सवाल गावकरी विचारत आहेत. तुमच्या आजूबाजूला बिबट्या तर येत नाही ना? ही भीती आता प्रत्येक गावकऱ्याच्या मनात घर करून बसली आहे. दिवसा शेतात काम करणे आणि रात्री घराबाहेर पडणे जीवावर बेतू लागले आहे. वाघ आणि बिबट्यांच्या दहशतीमुळे अनेक गावांमध्ये गावकरी रात्रभर जागे राहून पहारा देत आहेत. शेतीची कामे ठप्प झाली असून, ऊसतोडणीसाठी मजूर मिळणेही कठीण झाले आहे. बिबट्या मानवी वस्तीत का येत आहे? यावर तज्ज्ञांचे म्हणणे आहे की, जंगलांचे कमी होणारे क्षेत्र आणि जंगलातील नैसर्गिक भक्ष्याची कमतरता याला मुख्यत्वे कारणीभूत आहे. शिवाय, उसाच्या वाढलेल्या क्षेत्रामुळे बिबट्यांना लपण्यासाठी सुरक्षित जागा मिळाली आहे. गावातील भटक्या कुत्र्यांच्या आणि गुरांच्या वासाने बिबटे थेट घरांच्या अंगणापर्यंत पोहोचत आहेत. एकीकडे सरकार वाघ आणि बिबट्यांच्या संवर्धनासाठी कोट्यवधींचा खर्च करत आहे, प्रोजेक्ट टायगरसारख्या मोहिमा राबवत आहे. मात्र दुसरीकडे या संरक्षित प्राण्यांमुळे मानवी जीव धोक्यात आले आहेत. वाघांमुळे वाढलेला मानवी मृत्यूचा धोका आणि शेतकऱ्यांच्या जनावरांचे होणारे नुकसान यामुळे वाघांचे संवर्धन माणसालाच का पडत आहे महाग, हा प्रश्न आता जोर धरू लागला आहे. संवर्धन गरजेचे आहेच, पण ते मानवी जीवाच्या बदल्यात नसावे. बिबट्या आणि मानव यांच्यातील हा संघर्ष कमी करण्यासाठी शासनाने तातडीने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. अन्यथा "माणूस जगवायचा की वाघ?" या संघर्षाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही.